तुमचं Sangita's kitchen चॅनलवर. हे बघा, उडदाची डाळ भिजत टाकली मी पाच सहा तास. आता मी हे दळून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात. आता आपण मिक्स करत आहोत. तिकडे तेल गरम व्हायला ठेवले कडे, हातानंच करावं लागणार आहे. हे बघा, त्यांना सोडत आहे. हे बघा, मस्त सोनेरी कलर आलाय, भाजून रेडी आहेत आपले. काढून घेत आहोत. हे बघा, दुसरा घाणा पण भाजून कलर छानसा आलाय. हे इकडे होते तयार, तोपर्यंत आपण सांबरला फोडणी टाकणार आहोत. मोहरी, जिऱ्या मोहरी टाकले, कढीपत्ता, लसूण आता टाकणार आहोत मसाला, काळा तिखट, लाल तिखट, धना पावडर, हळद, कांदा लसूण मसाला. आता टाकत आहोत थोडंसं हिंग.
एक चम्मच मीठ. आता टाकत आहोत आपण डाळी. तीन प्रकारच्या डाळ टाकल्या. शेवगे शेवग्याची शेंग, बटाटा, पाच प्रकार भाज्या टाकलेल्या आहेत मी त्यात. भोपळा, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ, मुगाची डाळ. ह्यात टाकत आहोत एक चम्मच गूळ, बारीक पावडर आहे. आता टाकत आहोत चिंचेचा कोळ. चिंच भिजत ठेवला होता मी. कुकर डाळ होती कुकरमध्ये. हे वड्यासोबत खायसाठी पातळ केलं, जास्त घट्ट नाही केलं. हे बघा, ओके झालं. आता ह्याला उकडायला मी इकडे गॅसवर ठेवते आणि इकडे वडे करा. हे बघा, पलीकडे ठेवले होते, गॅस चालू होता, छान तळले तोपर्यंत आपलं फोडणी होतं. आता दुसरं सोडणार आहोत आपण. पाण्याचा हात घ्यायचा आणि सोडायचं, पटापट सुटते ते हाताचे. एवढं काही आकार छान येत नाही तरी पण. हे बघा वडा सांबार. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.